दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर दौंडचा आमदार कोण होणार याच्याकडे सर्वांच्या नजरा खेळलेल्या आहेत. तसे पाहता baramati लोकसभा मतदारसंघामध्ये साधारणतः सहा तालुके येतात. त्याच्यामध्ये सर्वच तालुके सध्या मोस्ट वॉन्टेड झालेले आहेत, कारण अनपेक्षितरित्या ह्या सर्वच तालुक्यांमध्ये एक खडकवासला सोडला तर सर्वच तालुक्यांमध्ये तुतारीने लीड घेतलेला आहे. सुप्रिया सुळे यांचा विजय हा अनेकांच्या भुवया उंचावणारा ठरलेला आहे, कारण अनपेक्षितरित्या सुप्रिया सुळे यांनी साधारणतः एक लाख अठ्ठावन्न हजार मतांनी सुनेत्रा पवार यांचा पराभव केलेला आहे. नुसत्या दौंडमधूनच त्यांना सव्वीस हजारांचे लीड मिळालेले आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी माजी आमदार RameshThorat, विद्यमान आमदार Rahulkool हे असतानासुद्धा एका बाजूला नेते मंडळी आणि एका बाजूला जनता असे कुठेतरी चित्र निर्माण झालेले आहे. या तालुक्यामधून या दोन्ही हे दोन्ही जे दिग्गज नेते आहेत यांना डावलून जनतेने सुप्रिया सुळे यांना तब्बल सव्वीस हजारांचे मताधिक्य दिलेले आहे. सुप्रिया सुळे यांनी जे लीड घेतलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे आणि याची सर्वत्र चर्चा होत आहे. आजही सध्या असाच काहीसा प्रकार दौंड तालुक्यामध्ये पाहायला मिळत आहे. दौंड तालुक्यामध्ये RameshThorat आणि Rahulkool ही दिग्गज नेते मंडळी असताना सुद्धा येथे जवळपास सव्वीस हजार मतांचं लीड हे सुप्रिया सुळेंना मिळालेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. RameshThorat हे अजित पवारांना मानणारे तर Rahulkool हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा दोन टर्मला Rahulkool हे दौंड तालुक्याचे आमदार झालेले आहेत. दोन हजार चौदा साली ते रासपकडून आमदार झाले तर दोन हजार एकोणीस साली ते भाजपच्या चिन्हावर आमदार झालेले आहेत. सध्याची परिस्थिती अशी आहे की आमदार Rahulkool आणि माजी आमदार RameshThorat हे दोघेही एका बाजूला असताना या दोघांनीही अजित पवारांचं सुप्रिया सुनेत्रा पवारांचा प्रचार केलेला असताना सुद्धा जनतेने कुठेतरी सुप्रिया सुळे यांना जवळपास सर्वात सर्वाधिक म्हणजे सव्वीस हजार मतांचं लीड हे दौंड तालुक्यातून दिलेलं असल्यामुळे सर्वत्रच नेते मंडळीमध्ये खळबळ माजलेली आहे. आजचा विषय हाच आहे की दौंडचा आमदार कोण होणार. तर मित्रांनो, तसं पाहिलं तर आता पुढच्या येणाऱ्या काळात खूपच किचकट परिस्थिती तयार झालेली आहे, कारण अजित पवारांना मानणारे RameshThorat, भाजपचे Rahulkool आणि तुतारीकडून आप्पासाहेब पवार, बाळासाहेब कापरे आणि नामदेव ताकवणे हे पाच जणांचे नाव प्रकर्षाने पुढे आहेत. मात्र यामध्ये आनंद थोरात आणि महेश भागवत यांचे नाव घेतले जात आहेत, तेही उभे राहू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. महायुतीकडून Rahulkool की RameshThorat, कारण अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे आज राज्य सरकारमध्ये एकत्रित आहेत, त्यांची राज्यामध्ये सत्ता आहे. त्याच्यामुळे यांच्यात मिळून आता दौंड तालुक्यामध्ये ते नेमका कोणता उमेदवार देणार.
Rahulkool यांना उमेदवारी जर भाजपने दिली तर निश्चितच RameshThorat बंडखोरी करणार की तुतारीकडे जाणार अशीही चर्चा सुरू आहे. मात्र RameshThorat हे तुतारीकडे म्हणजेच पवारांकडे जातील याची शक्यता कमी आहे आणि पवारसुद्धा रमेश थोरातांना स्वीकारतील का याची शक्यता कमी वाटत आहे. कारण एकंदरीतच पाहता RameshThorat आणि Rahulkool यांनी जी सुप्रिया सुळे यांना पाडण्यासाठी जी ताकद लावली होती आणि सुनेत्रा पवार यांना विजयी करण्यासाठी जी त्यांनी परिश्रम घेतले होते ते पाहता RameshThorat हे शरद पवारांकडे जाऊन तुतारी या चिन्हावर लढणं तितकंसं सोपं नाही किंवा अवघड म्हटलं तरी चालेल. आणि शरद पवारसुद्धा RameshThorat यांना कित्येक जवळ करतात हेही अवघडच आहे. कारण संकट समय ज्यावेळेस म्हणजे शाश्वतीच नव्हती की सुप्रिया सुळे यावेळेस निवडून येतील की नाही याची, त्यावेळेस त्यांचं तन मन धनाने जे काम करणारी मंडळी आहेत ती हेच आहेत. याच्यामध्ये महिला नेत्यासुद्धा आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणावर जे सुप्रिया सुळे यांचं काम केलेलं आहे. मात्र सर्वात जास्त फोकस जो आहे हा या तीन उमेदवारांवर आहे किंवा ह्या तीन नेते मंडळींवर आहे. त्याच्यामध्ये आप्पासाहेब पवार, बाळासाहेब कापरे आणि नामदेव ताकवणे ही तीन महत्त्वाची प्रमुख नावं आहेत. त्याच्यामुळे आता कुठेतरी तुतारी ही किंवा तुतारी म्हणण्यापेक्षा SharadPawar आता दौंड तालुक्यामध्ये नेमकी कुणाला उमेदवारी देणार, विधानसभेमध्ये शरद पवारांच्या पक्षाचा चेहरा नेमका कोण असणार याची आजपासूनच चर्चा सुरुवात चर्चेला सुरुवात झालेली आहे. याचीच आज चर्चा होताना दिसत आहे आणि यामध्ये शक्यतो या तीन नावांमध्ये अजूनही चौथं नाव ॲड होऊ शकतं हेही नाकारता येत नाही. आप्पासाहेब पवार हे पंचायत समिती सदस्य आणि पंचायत समितीचे सभापती होते, तर बाळासाहेब कापरे हे जिल्हा परिषद सदस्य होते. नामदेव ताकवणे हे भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हाध्यक्ष होते. नंतर त्यांनी राजीनामा देऊन शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस यामध्ये प्रवेश केला. प्रत्येकाने आपापल्या परीने झटलेले आहेत आणि प्रत्येकाने आपल्या बाजूने आपल्या परिसरातील मतदान हे जास्तीत जास्त सुप्रिया सुळेंना कसं देता येईल किंवा मताधिक्य कसं देता येईल याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे दौंड तालुक्यामध्ये आमदार RameshThorat आणि Rahulkool यांच्यापेक्षा सध्या SharadPawar हे तुतारी चिन्ह कुणाला देणार, दौंड तालुक्यामध्ये तुतारी चिन्हावर कुणाला उभं करणार याची चर्चा जास्त होताना दिसत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आमदार रमे माजी आमदार RameshThorat आणि विद्यमान आमदार Rahulkool यांनी दोघांनी एकत्रितपणे महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांचा प्रचार केला. दोघांनी एक दुसऱ्याला पेढे भरवले आणि दोघांनी एकत्रितरित्या सुनेत्रा पवारांसाठी मतं मागितलेली होती, हे सर्व जनतेने पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे आता हे रा राज्यातील सत्तेमध्ये हे दोघेजण राज्यातील सत्तेमध्ये आहेत आणि महायुतीमध्ये आहेत, त्याच्यामुळे महायुती हा आपला दौंड तालुक्यात एकच उमेदवार देणार आहे. त्याच्यामुळे आमदार Rahulkool की माजी आमदार RameshThorat यांना उमेदवारी मिळणार याची चर्चा सुरू आहे. मात्र जास्तीत जास्त शक्यता ही आमदार Rahulkool यांना भाजपकडून इथली जागा मागितली जाऊ शकते अशीच चर्चा अशीच शक्यता वर्तवली जात आहे. मग RameshThorat हे बंडखोरी करणार का, की शांत बसणार आणि Rahulkool यांचा प्रचार करणार, की शरद पवारांकडे जाऊन तुतारी चिन्हावर दौंड तालुक्यातून उमेदवारी मागणार, अशी एक शक्यता आणि चर्चावर चर्चा केली जात आहे. मात्र सध्याची परिस्थिती पाहता SharadPawar हे कितपत RameshThorat यांना स्वीकारतील किंवा अन्य नेते मंडळींना जवळ करतील हे सांगणं थोडं कठीणच आहे. कारण शरद पवारांना अडचणीच्या काळात, सुप्रिया सुळेंना अडचणीच्या काळात ज्यांनी मदत केली ते आप्पासाहेब पवार, बाळासाहेब कापरे किंवा नामदेव ताकवणे किंवा अन्य अजूनही महिला नेते हे जे आहेत यांचं शरद पवारांकडे आज जी वाढलेलं जे वजन आहे किंवा त्यांचं जे देणारं झुकतं माप आहे ते निश्चितच यांच्यापेक्षा आज तरी त्यांचं पारडं जडच वाटत आहे. अगोदर बोललं जायचं की दोघात तिसरा सध्या तरी विसरा, मात्र आता सध्याची परिस्थिती अशी आहे की दोघात तिसरा येण्याची कुठेतरी आता वेळ झालेली आहे आणि दोघात तिसरा येण्याची कुठेतरी कुणकुण लागलेली आहे. त्याच्यामुळे ह्या येणाऱ्या काळामध्ये आता नेमकं काय होतंय आणि काय होईल हे सांगता येत नाही. कारण अगोदर विद्यमान आमदार Rahulkool, माजी आमदार RameshThorat यांच्यामध्येच दोघांमध्येच दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल असा सामना होत आलेला आहे. दोन हजार चारमध्ये रंजना कुल यांच्या विरोधात RameshThorat उभे होते, त्यावेळेस रंजना कुल यांचा विजय झालेला होता. दोन हजार नऊमध्ये RameshThorat यांच्या विरोधात Rahulkool उभे होते, तिथे RameshThorat हे विजयी झाले होते. तर दोन हजार चौदा साली रमेश थोरात यांच्या विरोधामध्ये Rahulkool विजयी झाले. दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा सातशे चव्वेचाळीस मते घेऊन Rahulkool हे विजयी झाले. मात्र आता हे दोन्ही नेते नेते एकत्र आले आणि दोन्ही नेत्यांनी मिळून सुनेत्रा पवारांचा प्रचार केला आणि सर्वसामान्य जनता, आप्पासाहेब पवार असतील, बाळासाहेब कापरे असतील किंवा नामदेव ताकवणे असतील आणि सर्वसामान्य जनता या लोकांनी सुप्रिया सुळे यांचा प्रचार केला होता. आणि येथे सुप्रिया सुळेंना जे यश आलं आहे, जे सव सव्वीस हजारांचं जे मताधिक्य मिळाले आहे, त्यामुळे निश्चितच अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. कारण हे दोन मुख्य नेते मंडळी आणि प्रमुख नेते ज्यांच्या मागे लाखोंचं मतदान आहे, या नेत्यांना डावलून जर कुठं सुप्रिया सुळेंना सव्वीस हजारांचं मताधिक्य या तालुक्यातून मिळत असेल तर या दोघांसाठी ही धोक्याची घंटा आहे असं म्हटलं तरी काय चुकीचं ठरणार नाही.
कारण येणाऱ्या काळामध्ये आता रमेश थोरात आणि Rahulkool दोन्ही महायुतीमध्ये आहे, त्याच्यामुळे दौंड तालुक्याला महायुती कोण उमेदवार देतं, कोणाला तिकीट मिळतं, Rahulkool की रमेश थोरात हेही पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र दौंडच्या जागेवर भारतीय जनता पार्टी ही दावा सांगणार आहे, कारण दोन हजार एकोणीस साली येथे विद्यमान आमदार Rahulkool हे भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे आणि हे दोघेही महायुतीत असल्यामुळे ही जागा एकच कोणाला तरी सुटणार आहे. मग रमेश थोरात हे बंडखोरी करणार का किंवा रमेश थोरात हे शरद पवारांकडे जाणार का आणि SharadPawar त्यांना स्वीकारणार का, हे अनेक जरतरचे हे जे विषय आहेत. त्याच्यामुळं सध्या तरी परिस्थिती पाहता रमेश थोरात हे अजित पवारांना सोडणार नाहीत, ते अजित पवारांसोबतच राहतील आणि ते शरद पवारांकडे जाणार नाहीत. आणि SharadPawar हे सुद्धा रमेश थोरातांना स्वीकारतील का याची शाश्वती नाही. त्याच्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये दौंड तालुक्यातला आमदार कोण होणार याबद्दल आताच आडाखे घेतले जात आहेत, याबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र दौंड तालुक्यामध्ये सध्या तुतारी कुणाला उमेदवारी देणार, SharadPawar गट हा कोणाला उमेदवारी देणार याची चर्चा मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. यामध्ये प्रामुख्याने आप्पासाहेब पवार, बाळासाहेब कापरे आणि नामदेव ताकवणे यांची नावे पुढे येताना दिसत आहेत. त्याच्यामुळे आता दौंडमध्ये आमदार माजी आमदार रमेश थोरात आणि विद्यमान आमदार Rahulkool यांना शह देण्यासाठी SharadPawar गट हा कुणाला उमेदवारी देतो हेही पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.